जीवनातचा पूर्णतिथीचा दिवस आपण गेला त्यावेळेला आम्ही अतिशय जड अंत करणारे शिवाजी मार्ग आलो हो आपण आम्हाला विशेष मराठी माणसाला मार्ग जे अवैध स्थान अंत दिलेली आहे ती आमच्या अतिशय ना, ते शिवरायांना तुम्ही व्यासपीठावर आणून खरं तर उभ्या महाराष्ट्राला ते एक वेगळा कायदा घडवून दिला छत्रपती शिवराय आपला आनंद दे परंतु त्यांच्या मनातलं जे स्वराज्यातला सुराज्य करत आणि तुम्ही केलेले धडपड अखंड हिंदुस्थानांनी पाहिलेले आहे आता धडपडीमध्ये तुमच्या त्याने शिवसैनिकांना सांगलं होतं कि आपल्या ऐंशी टक्के समाजकारण महत्वाचे आहे राजकारणामध्ये बिस्टेक पण तुमचा वसाने वारसा घेऊन साहेब या शिवजभूमी मी काम करतोय अनेक वर्ष आणि त्या सामाजिक माध्यमांची मी जबाबदारी स्वीकारलेली साहेब हक्क ते सोडला नाही ना शोषण तुमच्या ना विचारधारेवर साहेब आयुष्याची मी माती केलं केले के तरी परंतु मात्र माझ्या विचारधारेशी मी कधी पडताना करणार नाही आणि केव्हाही आणि कुठेही सर्वसामान्यांचा हात सोडणार नाही साहेब आज या पुण्यतिथीच्या निमित्ताने अखंड हिंदुस्थान आणि अखंड महाराष्ट्र तुमच्या विचाराचा पाईक काय साहेब त्यागाने आम्ही आमचं आयुष्य घडवलं आणि तुम्ही सुद्धा कधी सत्तेच्या खुर्चीवर बसले नाही साहेब तुम्ही अनेकांना खुर्चीवर बसवलं आणि समाजाची सेवा करायला शिकवलं छोट्या छोट्या घटकांना तुम्ही सन्मान दिला साहेब आणि मी आज वचनबद्ध आहे जी जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे ती जबाबदारी सदैवाही सर्वसामान्य स्वप्नांची पूर्ण करेल आणि ह्या महाराष्ट्राच्या असलेल्या गतिमान व्यवस्थेमध्ये माझ्या तालुक्याला किंबहुना माझ्या समाजावरती जी जबाबदारी माझ्याकडे आहे ज्याच्यामध्ये सर्व समाजाचे नाव मी कधी तोडून देणार नाही कितीही मला संघर्ष करायला लागला पण मी माझं काम कधी थांबलेलं आहे ते थांबणार नाही ना ना। शेवटच्या श्वासापर्यंत तुमचा नामस्मरण करेल आणि छत्रपती शिवरायांच्या विचाराचं या स्वराज्याला सुराज्य कर्ज प्रामाणिकपणे प्रयत्न करेल आपल्याला मानाचा मुद्दा साहेब आपल्याला मानाचा मुद्धा छत्रपती शिवाजी महाराज जय वंदनीय हिंदोदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वंदनीय इंद्रोदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा